महागाईने त्रस्त नागरिकांसाठी दिलासादायक बातमी. महागाईने बेजार झालेल्या नागरिकांना रिझर्व्ह बँकेने काहीसा दिलासा दिला आहे. रिझर्व्ह बँक इंडियाने रेपो दरात कपात केली असून आता कर्जदारांसाठी हायसं वाटावं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. रेपो दर आता 6.25% वरून 6% झाला आहे. यामुळे होम लोन, कार लोन यांसारख्या कर्जावरील EMI कमी होणार आहेत. चला तर पाहूया RBIच्या निर्णयाचा तुमच्यावर नेमका काय परिणाम होणार आहे ते. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. रेपो दरात कपात ऐतिहासिक निर्णय. फेब्रुवारी महिन्यात रिझर्व्ह बँकेने जवळपास 5 वर्षांनी रेपो दरात कपात केली. 0.25% कपात करत दर 6.50 वरून 6.25 झाला होता. या निर्णयावरती शिक्कामोर्तब करण्यात आले ते RBI governor Sanjay Malhotra यांच्या नेतृत्वाखालील मॉनिटरी पॉलिसी कमिटीच्या बैठकीत. आता पुढे एप्रिलमध्ये आणखी एक पाऊल पुढे टाकत रेपो दर 6% आणण्यात आला आहे. तर रेपो दर म्हणजे काय? रेपो दर हा व्याजदर आहे ज्यावर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया देशातील इतर बँकांना कर्ज देते. रेपो दर वाढला की बँकांना महागड्या दराने कर्ज मिळते. त्याचवेळी जेव्हा रेपो दरात कपात केली जाते तेव्हा बँकांना RBI कडून स्वस्त दरात कर्ज मिळू शकते. कर्जदारांसाठी नेमका काय फायदा आहे? रेपो दर कमी झाल्यानंतर बँका होम लोन आणि कार लोन यांसारख्या कर्जावरील व्याजदर देखील कमी करू शकतात. तुमचे सर्व कर्ज स्वस्त होऊ शकते आणि EMI देखील कमी होईल. जर व्याजदर कमी झाले तर घरांची मागणी वाढेल, अधिक लोक रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकतील. रेपो दर कपातीचा व्याजदरावरती कसा परिणाम होईल? रेपो दरात 25 बेसिस पॉईंटची कपात करून 6% करण्यात आल्यामुळे त्याच्याशी जोडलेले सर्व बाह्य बेंचमार्क कर्ज दर त्याच फरकाने कमी होतील. कर्जदारांसाठी हा निर्णय दिलासादायक ठरेल, कारण गृह आणि वैयक्तिक कर्जावरील त्यांचे समान मासिक हप्ते अर्थात EMI 25 basis पॉईंटने कमी होतील. फेब्रुवारीच्या पॉलिसी दरम्यान पॉलिसी रेपो दरात 25 बेसिस पॉईंटने कपात केल्यानंतर बँकांनी त्यांचे रेपो लिंक्ड बाह्य बेंचमार्क आधारित कर्ज दर समान प्रमाणात कमी केले आहेत. देशात महागाईचं काय चित्र आहे बघूयात. फेब्रुवारी महिन्यात महागाईचा आकडा 4% खाली घसरत होता. त्याचवेळी देशात किरकोळ महागाई दर 3.26% खाली आला होता. हा आकडा गेल्या 7 महिन्यातील सर्वात कमी होता. अन्नधान्य स्वस्तामुळे महागाई आटोक्यात आणणे सोपे झाले होते. त्यानंतर मार्च महिन्यात या आकडेवारीला थोडासा धक्का बसला आहे. उन्हाळा आणि आयात युद्धाचा परिणाम अनेक वस्तूंच्या किमतींवरती आता दिसू शकतो. रेपो रेटमध्ये करण्यात आलेल्या कपातीमुळे कोट्यावधी लोकांना मोठा फायदा होणार आहे, कारण अनेकांचे EMI आता स्वस्त होणार आहे. RBI घेतलेल्या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.